साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया यावर्षी तीस एप्रिलला आहे. वैशाख महिन्यातील तृतीयेला आपण अक्षय तृतीया म्हणून साजरी करत असतो. अक्षय तृतीया हा दिवस दानधर्म, तर्पणविधी, होमहवन, पितरांची पूजा, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. आता यंदा अक्षय तृतीयेचा जो पुण्यकाळ आहे, जो शुभ मुहूर्त आहे तो एकोणतीस तारखेला पाच वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस तारखेला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटापर्यंत असणार आहे. मग खरं जो शुभ मुहूर्त आहे, खरं तर अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी असल्यामुळे या दिवशी कुठलाही मुहूर्त बघायची गरज पडत नाही. मेन म्हणजे उदय तिथीनुसार अक्षय तृतीया आपल्याला तीस तारखेला साजरी करायचा असतो. आता अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण खूप वस्तू खरेदी करत असतो, दानधर्म, तर्पणविधी, होम हवन करत असतो. अक्षय तृतीया याच याचा अर्थ असा आहे की ज्याला कधीही क्षय नाही आहे, जो कधीही संपणार नाही आहे. कुठलीही गोष्ट या दिवशी केलेली दानधर्म, सेवा, पूजा अर्चा, बाकीचे जे काही चांगल्या शुभ गोष्टी आहेत, ज्याला क्षय नाही आहे, जो जो कधीच संपणार नाही आहे, जो अक्षय तुमच्यासोबत असणार आहे, म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. आता अक्षय तृतीया म्हटलं तर येतं ते खरेदी. तर खरेदी आता अक्षय तृतीयाच्या दिवशी प्रत्येकाच्या मनात असतं की मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचे आहेत, मला ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर खरं तर आता सोन्याचा भाव इतका उंच झळाळी घेतलेली आहे की या सर्वसामान्य माणूस सोन्याचा सोने चांदी किंवा हिरे मोती या गोष्टी खरेदी करू शकत नाही. पण सोने चांदीहून तेवढेच प्रभावी आणि माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या या वस्तूमध्ये सकारात्मकता आणणाऱ्या या गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता. त्या कुठल्या तेच आपण आज बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, अक्षय तृतीयाच्या दिवशी हा दिवस भगवान विष्णू हा दिवस भगवान परशुरामांची जयंती म्हणून सुद्धा आपण साजरी करत असतो. तर या दिवशी आता भगवान परशुराम हे भगवान विष्णूंचा सुद्धा एक अवतार आहे, तर त्यांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा आपण साजरी करत असतो. तर आता अक्षय तृतीयाच्या दिवशी तुमची इच्छा असेल तर कुंजभर सोनं तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. कारण जसं तुम्हाला सांगितलं की या दिवशी केलेलं दान किंवा घेतलेल्या वस्तू कधीही क्षय होत नाही, जे कधीही संपत नाही, ते अखंड काळ आपल्यासोबत चालत असते. मग आता सोनं, चांदी, दागिने, हिरे मोती तुमची जर यथाशक्ती असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही वास्तूही खरेदी करू शकता. बरे बरेच लोक घर, फ्लॅट, जमीन, गाळा या गोष्टी बुक करू शकता. पण आता या गोष्टी तर ठीकच आहेत, पण आपण करत असतो किंवा ज्याला पैसे लागतात याच्याशिवाय होत नाहीत. आपण ज्या गोष्टी मनाला आनंद देणाऱ्या असतात, ज्या गोष्टी खरं तर खरेदी करायच्या असतात त्या कुठल्या आहेत ते आपण आज बघणार आहोत. सगळ्यात आधी येतो तो झाडू. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लागणारा झाडू जो तुमच्या घरात असेल तरी तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. छोटासा असतो तो बघा, तो छोटासा येतो तर खरेदी करू शकता. नाही तर तुम्ही छोटासा आता आजकाल ज्याला आपण किरसुनी म्हणतो.
त्याने कोणीही झाडत नाही. झाडू असेल तरी तुम्ही अर्थात जर तुम्हाला झाडू खरेदी करायचा असेल, कारण बघा तर तो तुम्ही तोही खरेदी करू शकता, कारण तो माता लक्ष्मीचा प्रतीक मानला गेला आहे. खरं तर अक्षय तृतीयाच्या दिवशी माठ खरेदी करायचा असतो, कुठलाही कुठलंही मातीचं भांडं खरेदी करायचं असतं. आता माठ का खरेदी करायचा असतो? जसं तुम्हाला सांगितलं की वैशाख महिना सुरू होतोय, तापमान इतकं वाढलेलं असतं की याच दिवशी आधीच्या काळी ना माठ खरेदी करायचे आणि तो भरला जायचा. आणि आजकाल बघा असं आहे की होळी झालं की लगेच आपण बघा माठ खरेदी करत असतो. आपण ह्याच दिवशी आवर्जून करा आणि केळी. आता करा आणि केळी काय आहे तर माहिती आहे का? छोटा आणि मोठा माठ असतो ज्याला आपण मडकं म्हणतो, तर मडकं म्हणत असतो, तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करायचे असतं. तर त्याची पूजा करायची असते आणि या दोन वस्तू खरेदी करणं महत्त्वाचं आहे. मेन म्हणजे खरेदी केलं की माठ भरून आणि ते दान पण करायचं असतं. काही नाही शक्य झालं तर करा आणि केळी दोन्हीपैकी एक तरी आणावं आणि त्याची पूजा करावी. नक्कीच माता लक्ष्मीला आकर्षित करणारा आणि मेन म्हणजे आकर्षित व्हावी, धनसंपत्ती यावी याच्या पलीकडे पण आपण आपल्याला समाधान वाटते. बऱ्याच काही गोष्टी सकारात्मकता घडतात आणि दान केल्याने ते अक्षय पुण्य आपल्याला लाभत असतं. म्हणून आपल्याला या दिवशी करा आणि केळी किंवा अग अगदी माठ खरेदी केला नसेल तर या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. या दिवशी बरेचसेच लोक बघा माठ खरेदी करत असतात, ज्याला आपण गावाकडे बघा एक माठ असतो बघा, त्या माठामध्ये पाणी भरलेलं असतं, येणारे जाणारे पाणी पित असतात, ज्याला ज्याला आपण पाणपोई असं म्हणतो. आता गावाकडे हा शब्द वापरला जातो, शहरामध्ये आजकाल असं बघायला मिळत नाही, पण गावाकडे असतं की माठ बघा दोन तीन भरलेले असतात आणि त्यात पाणी भरलेलं असतं आणि येणार जाणारे ते पाण्याचा वापर स्वतःही पिण्यासाठी करत असतात. तर एक ते दोन बघा एक होतं ते दुसरं मीठ, लक्ष्मीपूजनाला लागणारं मीठ या दिवशी आवर्जून खरेदी करावं. आता या मिठाचा काय वापर होतो? आपण मार्गशीर्ष गुरुवारी याचा वापर पाहिलेला आहे की आपल्या घरात जर थोडंसं जरी आपल्या जरी अन्नामध्ये थोडंसं जरी मीठ टाकलं तर त्या अन्नाची चव येते, नाहीतर तुम्ही कितीही शाही जेवण बनवलं तर जर त्यात मीठच नसेल तर त्या अन्नाला काही चव येत नाही. आणि मेन म्हणजे मीठ हे शुक्राचं कारक असतं. लक्ष्मी मीठ हे शुक्राचं कारक असतं आणि शुक्र म्हणजे काय तर लक्झरी आयुष्य, लक्झरी लाईफ, वैभव याचा कारक मानलं गेलं आहे. म्हणून म्हणून मीठ खरेदी करणं आणि मीठ म्हणजे आपली आर्थिक प्रगतीसुद्धा होते. माता लक्ष्मीला मीठ अतिशय प्रिय असते आणि आपण जेव्हा अक्षय कलश भरत असतो तेव्हा त्या मिठाचासुद्धा वापर केला जातो. तुम्ही मीठ आता तुम्ही कुठल्याही प्रकारचं मीठ जरी तुमच्या घरात वापरत असेल तर कोणी बघा टाटा जे तुम्ही घरात वापरता, मग कोणी बघा टाटा मीठ असेल किंवा खडा मीठसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. या दिवशी मीठ खरेदी करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे.
धने, ज्याला आपण धन म्हणतो, या दिवशी धनेसुद्धा खरेदी करू शकता. आता हे धने खरेदी करून असेच ठेवायचे नाही आहे, त्याचा वापर तुमच्या घरात आपण कुठले पण मसाल्याचे पदार्थ बनवतो तर ते काही घरात बघा मसाल्याचे पदार्थ जेव्हा जे जिन्नस बनवले जातात तेव्हा आपण त्या धनाचा वापर करत असतो. जर अवघे तुम्ही दहा रुपयाचे धनेसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता आणि त्याची पूजा करायची असते. मीठ जरी तुम्ही खरेदी केलं तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही पूजा करणार त्याच्यामध्ये हे मीठ भरून ठेवावं, हे अतिशय शुभ आणि लाभदायक मानलं जातं. त्याचबरोबर महत्त्वाचं येतं ते पिवळी मोहरी. हो, या दिवशी खरेदी करणं अतिशय मा शुभ मानलं जातं. आता तांत्रिक उपायासाठी, आता तांत्रिक उपाय म्हणजे काय, तर आता काय तर आप आता काय आपल्याला काही बाधा नाही करायची, पण घरात कालभैरव अष्टकम पठण करताना पिवळ्या मोहरीचा वापर केला जातो. नजर काढण्यासाठी पिवळ्या मोहरीचा वापर केला जातो. म्हणून या दिवशी काही नाही झालं तर पिवळी मोहरी आवर्जून तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर येतं की या दिवशी अन्नधान्याची सुद्धा खरेदी कर वर्षभराचं धान्य आपण भरून ठेवत असतो, बऱ्याच घरात ही प्रथा आहे. तर या दिवशी तुम्ही कुठलेही धनधान्य, मग तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, डाळ किंवा जे काही तुमच्या घरात असेल ते तुम्ही साठा करून त्याचा ठेवत असाल तर तुम्ही करू शकता. अगदी नाही तर अगदी तुम्ही थोडंसं धनधान्य तर घरात आणावं. आणि आता बघा धनधान्य म्हणजे काय, तर तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी अगदी थोडंसं तरी तुम्ही पावशेर, अर्धा किलो, एक किलो आणून त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करायची असते. आणि अन्न अन्नपूर्णा मातेला हीच प्रार्थना करायची असते की माझ्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासू देऊ नको, माझ्या घरात अखंड तुझा वास असून दे. आता ह्या झाल्या अतिशय महत्त्वाच्या वस्तू ज्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. आता काही आध्यात्मिक वस्तूसुद्धा आपण बघणार आहोत, ज्याला ज्याचा वापर जर तुम्ही करणार असाल तरच तुम्ही खरेदी करा. काय होतं ना, चला मी सांगितलं मग श्रीयंत्र ठेवलं असं नाही आहे. तुम्ही त्याच्यावर पूजा करणार आहे का, त्याच्यावर तुम्ही तुम्ही त्याची सेवा करणार आहात का? जर करणार असाल तर आवर्जून या गोष्टी तुमच्या देवघरात असणं महत्त्वाचं आहे. फक्त त्या वस्तू आणून ठेवायच्या आणि अख्खं देवघर भरून ठेवायचं यात काहीच अर्थ नाही आहे. तुम्ही सेवा करणार असाल, तुम तुमच्याकडून सेवा घडणार असेल किंवा तुमची इच्छा असेल तर सेवा करण्याची तरच वस्तू घ्या, नाही तर तुम्हाला अजिबात वेळ नाही आहे तर तुम्ही या वस्तू अजिबात खरेदी करू नका. तर सर्वात श्रीयंत्र तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. बघा हे जे श्रीयंत्र आहे ते श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. खरं सांगू खरं सांगू का, अक्षय तृतीयाच्या दिवशी जर खरंच श्रीयंत्र घेणं हे शुभ मानलं गेलं आहे. आता मेन म्हणजे दुसरं येतं ते कवड्या. आता कवड्या देवघरात ठेवायच्या आणि रोज हळदी कुंकू लावून त्याची पूजा करायची. तर एवढंच काम नाही आहे. जेव्हा अष्टमी असते, जेव्हा पौर्णिमा असते तेव्हा त्या कवड्या हातात घेऊन त्याच्यावर सेवा करायची असते, हे महत्त्वाचं आहे.
ते महत्त्वाचं असतं. आता ह्या कवड्यांची सेवा, तर कवड्या ह्या माता लक्ष्मी आणि आपल्या कुलदेवीला अतिशय प्रिय आहे. आता कवड्या तुम्ही पांढऱ्या घ्या किंवा पिवळ्या घ्या. जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा पांढऱ्या कवड्या पिवळ्या करायच्या असतात आणि त्याच्यावर त्याच्यावर सेवा करायची असते. सेवा करणार असाल तरच वस्तू घ्या. खरं सांगू का, जेव्हा वस्तू आपल्याकडे येते ना तेव्हा सेवा करण्याचा मोह होतो. बाबा आता ज्यांना हौस असते ना सेवा करण्याची त्यांना नक्कीच होतो. तर दुसरं येतं ते कुबेर यंत्र. आता कुबेर यंत्र ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो त्याच पद्धतीने कुबेर यंत्रावर हरिद्रार्चन करायचं असतं, म्हणजे हळद अर्पण करायची असते, ती सेवा करायची असते. तुम्ही कुबेर यंत्र ख कुबेर यंत्रावर तुम्ही कधीतरी गुरुवारी किंवा कधीतरी पौर्णिमा आहे तर या दिवशी तुम्ही त्याच्यावर सेवा करू शकता. तर रोज त्याला धूपदीप काही नाही तर देवाची पूजा करताना त्या पद्धतीने धूपदीप ओवाळायचे असते. त्याच त्याची तुम्हाला पूजा करायची असते. आता रुद्रयंत्र रुद्रयंत्र घरात असणं महत्त्वाचं आहे. पण आता बघा ना, एखाद्या घरात ना बाधित व्यक्ती असतो, आजारी व्यक्ती आहे, ज्याला व्यसन आहे, प्रचंड व्यसनयुक्त असा व्यक्ती जर तुमच्या घरात असेल तर या रुद्रयंत्रावर आपल्याला सेवा करायची असते. रुद्रयंत्रावर सेवा रुद्रपठण करायचं असतं आणि रुद्रयंत्रावर ग यंत्रावर गळती ठेवून त्याच्यावरती आपण अशी गळतीने पाणी टाकून ते अभिषेक होतो आणि रुद्रपठण करायचं असतं आणि ते पाणी त्या बाधित व्यक्तीला, त्या व्यसनी व्यक्तीला द्यायचं असतं. तुमच्या घरात जर असं नसेल तर घेण्याची गरज नाही आहे, कारण रुद्रयंत्र घरात घेणं म्हणजेच थोडीफार तरी ती सेवा करणं, जे काही व्यसनी आहे, आलेला पैसा याच्यात पत्त्यामध्ये टाकणं, लॉटरीमध्ये टाकणं असं जर असेल तर नक्कीच यं यंत्रावर सेवा करू शकता आणि ते तीर्थ आहे ते भाऊंना देऊ शकता. ही ती सेवा आहे. तर अर्थात आपण जेव्हा श्रावण महिन्यात भगवान शंकरांची उपासना करत असतो तेव्हा रुद्र यंत्राची पूजा तुमच्याकडून केली जाते आणि छानपैकी सेवा घडते. गजंत लक्ष्मी तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. आता गजंत लक्ष्मी म्हणजेच काय, तर अष्टलक्ष्मीपैकी एक गजंत लक्ष्मी असते. गजंत लक्ष्मी असल्यावर आपल्या घरात त्याच्यावर पण हळदी कुंकू अक्षदा टाकायचे, पूजा करायची, छान वाटतं. आता बघा, ह्या वस्तू घेऊन तुम्ही श्रीमंत व्हाल मी असं अजिबात म्हणणार नाही, पण हो तुमची इच्छा असेल तर आता बघा, गजंत लक्ष्मी खरेदी करताना माता लक्ष्मीचा उजवा पाय पुढे असला पाहिजे, या पद्धतीने तिचं सोंड वरती हवं, या पद्धतीने गजंत लक्ष्मी आपल्याला घ्यायच्या असतात. तुम्ही खरेदी करू शकता. आता चांदीची पावलं खरेदी करा आणि आपल्या उंबऱ्याला लावावं असं प्रत्येकाला वाटत असतं, पण बघा एक लक्षात घ्या, प्रत्येकाला चांदीची पावलं खरेदी करणं शक्य होत नाही, मग त्यांनी तांब्याची पावलं खरेदी करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही पावलंसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर सूर्यदेवांची प्रतिमा आहे, आपण काय करायचं असतं, आपल्या मुख्य दरवाजावर वरती लावायचं असतं.
सूर्य म्हणजे सुख आणि नोकरीमध्ये अडचणी होत असेल तर रोज सूर्यांची उपासना केल्याने आपला कॉन्फिडन्स खूप जास्त प्रमाणात वाढत असतो. तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. तर या पद्धतीने वस्तू खरेदी हे घेतलंच पाहिजे असं नाही आहे. स्वामींची मूर्तीसुद्धा खरेदी करू शकता, स्वामींचा फोटो तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचे फोटोसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. सर्वात महत्त्वाचं एक गोष्ट सांगावीशी वाटते की मनुष्य मनुष्याचा शुक्र हा त्याच्या बायकोवर असतो. आता बायकांना तुम्हाला ज्या गोष्टीत आनंद मिळतो त्या गोष्टी, त्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता किंवा नवऱ्याने आपल्या बायकोसाठी एखादी तिला जी वस्तू आवडते खरेदी करू शकता. आता आपण बघा, बायकांचं असं असतं ना की साधी एक गजरा जरी आणला तरी आपण आनंदी होतो आणि जेव्हा तुमच्या घरातली कुलस्त्री आनंदी होते ना त्या घरात अखंड लक्ष्मी नांदतेच. मेन म्हणजे ज्या घरातली कुलस्त्री खळखळून असते ना त्या घरातला पुरुषाचा शुक्रसुद्धा तेवढाच बलवान होतो. मग तुमची इच्छा असेल तर तुम्ही पैंजण खरेदी करू शकता किंवा तुम्ही जोडवी खरेदी करू शकता. मला ज्या गोष्टी आनंद मिळतो या दिवशी तुम्ही साड्या पण खरेदी करू शकता. तर आता कोणीतरी सोनं चांदी हिरे मोती घेतलं आहे तर नाही, मला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो ती गोष्ट करा. ज्यावेळेस तुम्ही आनंदी होता ना तेव्हा त्या घरात वास्तूही तथास्तू म्हणत असते. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.